हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. उन्हाळा ऋतू हा वजन कमी करण्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे, परंतु या ऋतूमध्ये उन्हाळ्याच्या तक्रारी, उष्णतेच्या तक्रारी बऱ्याच जणांना जाणवतात आणि त्यामुळे चुकीचा आहार केला जातो आणि वजन कमी होण्याऐवजी वाढतं. त्यासाठी सोपे सोपे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत असते, ज्यामुळे उष्णता कमी होईल आणि वजन देखील. तर आज देखील असंच एक सोपं डिटॉक्स ड्रिंक जे घरोघरी बनवलं जातं ते म्हणजे लिंबू पाणी. तर लिंबू पाणी घेण्याच्या पद्धती कधी कधी बऱ्याचदा चुकीच्या असतात, त्यामुळे बरेच प्रश्न असतात की लिंबू पाणी आम्ही खूप वर्षांपासून घेतोय तरी वजन कमी होत नाही ती, किंवा लिंबू पाणी घेतल्यानंतर सांधेदुखी होते, गुडघेदुखी होते किंवा ॲसिडिटी वाढते, तर नक्की लिंबू पाणी घ्यावं की नाही असे बरेच प्रश्न असतात. तर ह्या सगळ्यांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती पूर्ण. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. वजन कमी करण्यासाठी सोपा, स्वस्त आणि खात्रीशीर असा उपाय म्हणजे लिंबू पाणी हे आपण अगदीच म्हणू शकतो, कारण अनेक गुणांनी युक्त असं हे लिंबू आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर त्यात व्हिटॅमिन सी प्रचूर मात्रेत असतं, पेक्टिन फायबर्सचं प्रमाण देखील खूप जास्त असतं, त्याचबरोबर इतर घटक जसे की पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम हे देखील प्रचूर मात्रेत असतं, पॉलिफेनॉल्स, अँटीऑक्सिडंट्स भरपूर मात्रेत असतात, त्यामुळे त्याचे आपल्या शरीरासाठी अनेक फायदे होतात. तर आता लिंबूचे फायदे आपण जाणून घेऊयात. सगळ्यात पहिलं तर स्किन हेल्थ इम्प्रूव्ह होण्यासाठी त्यात व्हिटॅमिन सी प्रचूर मात्रेत असतं, त्यामुळे फ्री रॅडिकल्सपासून तुमच्या त्वचेचं संरक्षण होतं आणि कोलॅजिन बूस्ट होण्यासाठी लिंबू प्रमोट करतं. कोलॅजिन जे आहे ती तुमची त्वचा टाईट ठेवण्यासाठी थोडक्यात अँटी एजिंगचं काम हे करत असतं. जसं वय वाढतं किंवा बाहेरच्या प्रदूषणामुळे देखील कधी कधी हे कोलॅजिन कमी होतं आणि त्यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या येणे, चेहरा निस्तेज दिसणे, त्याचबरोबर काळे डाग, वांग हे देखील त्यामुळे वाढत असतं. व्हिटॅमिन सीमुळे कोलॅजिन वाढतं आणि त्यामुळे त्वचा सुंदर तजेलदार दिसते, काळे डाग, सुरकुत्या आणि पिंपल्स येणं देखील कमी होतं. तुम्ही ऐकलं असेल की बरेच सेलिब्रिटी ॲक्टर्स देखील दिवसभर साध्या पाण्याऐवजी लिंबू पाणी घेत असतात, ते याच कारणासाठी, कारण त्यांना अँटी एजिंग इफेक्ट त्याचबरोबर वेट लॉससाठी देखील ते मदत करतं, त्यामुळे ते दररोज लिंबू पाणी घेत असतात. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे इम्युनिटी बूस्टर. तुमची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी लिंबू खूप फायदेशीर आहे. जर तुम्हाला वारंवार सर्दी, खोकला, पडसे अशा तक्रारी जाणवत असतील तर व्हिटॅमिन सीचं मात्रा जर तुम्ही घेतली तर नक्कीच तुमची प्रतिकारशक्ती वाढेल आणि लिंबू जर सतत तुम्ही आपल्या आहारात ठेवलं तर कॅन्सर हे विकार देखील तुम्हाला होत नाहीत, एवढी तुमची प्रतिकारशक्ती वाढते. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे हृदयासाठी हितकर. आम्लरसात्मक जे पदार्थ आहेत ते आयुर्वेदानुसार हृदय सांगितलेले आहेत, म्हणजे हृदयाला हितकारी सांगितलेले आहे. मुळे रक्तदाब कमी होतं आणि हृदयाला बल देण्याचं देखील ते काम करतं. आयुर्वेदानुसार लिंबू हे आम्लरसात्मक परंतु विपाक त्याचा मधुर सांगितलेला आहे. वात, पित्त, कफ तिन्ही दोष शमन करणारं लिंबू पण पाचन देखील सांगितलेलं आहे, म्हणजे तुमचं पचनतंत्र सुधारण्यासाठी देखील लिंबू काम करतं. ज्यांना अरुची म्हणजे अन्नावर वासना नसणे, अन्नाला चव न लागणे अशा अनेक तक्रारी असतात. त्याचबरोबर जेवण झाल्यानंतर पोट फुगणे, गॅसेस होणे, मलावष्टंभ, बद्धकोष्ठता असे अनेक पचनाचे विकार जाणवत असतात. तर लिंबूमुळे पचनतंत्र सुधारतं, त्यामुळे तुम्हाला चांगली कडकडून भूक लागते आणि जेवल्यानंतर ते पचन व्यवस्थित होण्यासाठी ते मदत करतं. पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे उन्हाळ्यासाठी विशेष हितकारी आहे, कारण ते हायड्रेशन मेंटेन ठेवण्यासाठी खूप फायदेशीर असतं. उन्हाळ्यामध्येच काय की इतर वेळी देखील आपण हायड्रेटेड राहणं खूप गरजेचं असतं, त्यामुळे तुमचे एनर्जी लेवल देखील मेंटेन राहतात. परंतु डिहायड्रेशन असल्यामुळे तुमची ऊर्जा कमी जाणवते, वारंवार तहान लागणे, घशाला कोरड पडणे, ओठ सुकणे अशा अनेक तक्रारी होत असतात. तर हायड्रेशन मेंटेन ठेवण्यासाठी लिंबू पाणी हे चांगलं काम करतं, त्यामुळे या दिवसांमध्ये तरी नक्की लिंबू पाण्याचा समावेश करा. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे मूड इमिजिएटली चेंज होण्यासाठी. सतत ताणतणाव असेल, चिंता असेल, नैराश्य, उदासीनता असं काहीही मानसिक आजाराने तुम्ही जखडलेले असाल तर लिंबू हे त्यावर बेस्ट पर्याय आहे. लिंबू पाणी घेतल्यानंतर लगेच तुम्हाला एनर्जेटिक वाटतं, उत्साह वाटतो आणि मूड देखील सडनली तुमचा चेंज होण्यासाठी मदत होते. त्यामुळे लिंबूचा फक्त वास घेतल्याने किंवा लिंबू पाणी घेतल्याने देखील तुमचं मूड स्विंग्स जे आहेत ते कमी होतात आणि तुम्ही कायमचं फ्रेश आणि आनंदी राहता. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे बॅड ब्रीथ. बऱ्याच जणांच्या तोंडाला घाण वास येतो, तर तो कमी होण्यासाठी देखील व्हिटॅमिन सी म्हणजे लिंबू खूप चांगलं काम करतं. लिंबू पाणी जर नित्यनियमाने घेतलं तर तुमची ओरल हेल्थ चांगली त्यामुळे राहते. त्याचबरोबर डायबिटीसमध्ये बऱ्याच जणांना शंका असते की मधुमेही रुग्णांनी लिंबू पाणी घेतलं तर चालेल का? येस, नक्कीच चालतं. मधुमेही रुग्णांसाठी तर लिंबू पाणी खूप चांगलं आहे. ग्लुकोज जे आहे ते एनर्जीमध्ये कन्वर्ट करण्यासाठी व्हिटॅमिन सी मदत करतं आणि तेच लिंबू पाणी इथे काम करतं. त्यामुळे मधुमेही रुग्णांनी दररोज जर लिंबू पाणी घेतलं त्यांच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवली जाते. त्याचबरोबर जर तुम्हाला किडनी स्टोनचा त्रास असेल, वारंवार स्टोन होण्याचं जर तुमचं टेंडन्सी असेल तर ती देखील लिंबू पाणी नित्यनियमाने घेतलेली कमी होते. आता वेट लॉससाठी तर वजन कमी करण्यासाठी लिंबू पाणी हा सगळ्यात सोपा आणि स्वस्त उपाय आहे. एकतर लिंबूमध्ये पेक्टिन फायबर खूप जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे सेन्स ऑफ फुलनेस तुम्हाला लवकर येतं, पोट भरल्याचं फिलिंग येतं, बराच काळ पोट भरलेलं राहतं, वारंवार इतर काहीही खाण्याचे क्रेविंग्स तुम्हाला होत नाहीत, त्यामुळे एक्स्ट्राचे कॅलरीज तुमच्या शरीरात जात नाहीत आणि जे आहेत त्याचं देखील एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होतं. त्यामुळे कॅलरीज, फॅट बर्न होण्यासाठी लिंबू पाणी खूप चांगलं काम करतं. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी लिंबू पाण्याचा समावेश आपल्या आहारामध्ये जरूर घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लिंबू पाणी कधी घ्यावं? एक तर सकाळी उठल्यानंतर कोमट पाण्यामध्ये अर्धा लिंबूचा रस पिळून तुम्ही घेऊ शकता. परंतु बऱ्याच जणांना असं केल्याने आम्लरस जर उपाशीपोटी ग्रहण केला तर बऱ्याच जणांना पित्ताच्या तक्रारी वाढतात. विशेष करून उन्हाळ्यामध्ये उष्णतेचे विकार आणि पित्ताचे विकार वाढतात. तर त्यांनी दिवसभर कधीही अशा प्रकारे लिंबू पाणी ते घेऊ शकतात. सकाळी उठल्या उठल्याच घ्यायला पाहिजे असं काहीही नाही. त्याचबरोबर दुसरा पर्याय म्हणजे एका बॉटलमध्ये लिंबूच्या 2 स्लायसेस टाकून ठेवायच्या. सालासहित लिंबू तर अजून फायदेशीर असतं, त्यामुळे ते असे स्लायसेस टाकून ठेवायचे, लिंबू रस त्यातला काढायचा नाही आणि त्याचा फ्लेवर त्यात उतरतो. त्यामुळे ते पाणी तुम्ही दिवसभर घेतलं तर दिवसभर तुम्हाला एनर्जी वाढेल तुमची आणि वेट लॉससाठी देखील हेल्प करेल. बरोबर लिंबू खूप फायदेशीर आहे, खूप उपयोगी आहे, त्यामुळे अतिप्रमाणात देखील त्याचं सेवन करू नये. दिवसभरात साधारण अर्धा लिंबाचा रस, अर्ध लिंबूच तुम्ही पिळून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त नको. आम्लरसात्मक असल्यामुळे पित्ताचे विकार, अल्सर्स असे तक्रारी देखील होऊ शकतात. त्यामुळे कितीही हितकारी असलं तरी ते प्रमाणातच सेवन करा. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की आम्ही सकाळी लिंबू पाणी घेतल्यानंतर सांधेदुखी, गुडघेदुखी होते, तर त्याने देखील दिवसभरात कधीही लिंबू पाणी घेऊ शकता किंवा लिंबू रस इतर आहार पदार्थांमध्ये टाकून देखील घेऊ शकता. परंतु लिंबू रसामुळे किंवा लिंबामुळे तुमची सांधेदुखी वाढेल, गुडघेदुखी होईल असं शक्यतो होत नाही. उलट गुडघेदुखी कमी होण्यासाठी व्हिटॅमिन सी मदतच करतं. त्याचबरोबर काहींना आंबट पदार्थांची ॲलर्जी असते, तर त्यांनी देखील लिंबू घेऊ नये. लिंबूमध्ये सिट्रिक ॲसिड महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे आणि त्यामुळे ज्यांना ॲलर्जी आहे तर त्यांनी लिंबू पाणी किंवा लिंबाचा समावेश आपल्या आहारामध्ये करू नये. बाकी सगळे लोक लिंबू पाणी किंवा लिंबू रस कोणत्याही प्रकारे आपल्या आहारामध्ये जरूर घेऊ शकतात, कारण त्याचे अनेक बेनिफिट आहेत जे आपण आज पाहिले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.